दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
बत्तीस रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारार्थ मोर्बा येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार जाहीर सभा घेणार आहेत. दिनांक तेवीस एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता एस एस हायस्कूल येथील मैदानावर ही जाहीर प्रचार सभा होणार असल्याची माहिती शेकाप नेते आमदार जयंतभाई पाटील यांनी दिली. माणगाव मोर्बा येथे इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांची बैठक बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी संपन्न झाली होती. या बैठकीत बोलताना शेकाप नेते आमदार जयंतभाई पाटील म्हणाले की रायगड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. देशासह राज्यभरात इंडिया आघाडीला जनतेची साथ मिळत असून ज्येष्ठ नेते शरद पवार व उद्धव ठाकरे यांच्या प्रचार सभांना मुस्लिम समाजाबरोबरच इतर सर्व समाजांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. इंडिया आघाडीत सहभागी असलेला काँग्रेस व इतर घटक पक्षही या निवडणुकीत जोमाने कामाला लागले आहेत. इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारार्थ मोर्बा येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवारांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली असून ही सभा ऐतिहासिक होणार असल्याचे पदाधिकाऱ्यांमार्फत सांगण्यात आले आहे. या निवडणुकीत आपल्याला बदला घ्यायचा आहे, त्यासाठी संपूर्ण ताकदीने इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागा. सुनील तटकरे हे विश्वासघातकी आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये आपण त्यांना मदत करून दिल्लीत निवडून पाठवले, परंतु याची जाण न ठेवता त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत आपला विश्वासघात केला. शिवाय निवडून आल्यावर शेकाप कार्यकर्त्यांची विकासाची कामे केली नाही. आता शिवसेना व शेकाप एकत्र असल्याने जिल्हा परिषद आपली आहे. दिवसेंदिवस मोदींची बाजू कमजोर होत चालली आहे. जनतेत महायुतीच्या विरोधात उद्रेक व संताप आहे. या निवडणुकीत आपल्याला विश्वासघातकी सुनील तटकरेंना त्यांची जागा दाखवून द्यायची असल्याचे जयंत पाटील यावेळी म्हणाले.
म्हसळ्या श्रीवर्धन पासून श्रीवर्धन म्हसळा आणि मुरुडचा भाग आणि माणगाव माण याच्यामध्ये सेंट्रल प्लेस आपल्याला मोर्बा आहे आणि मोर्बा असल्यामुळे आपल्याला इथे दोन्ही समाजाचे लोक, पण विशेषतः मुस्लिम समाजाच्या लोकांशी बोलण्यासाठी माननीय पवार साहेब या ठिकाणी येत आहेत. आज या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं जो मुस्लिम समाजाचा प्रतिसाद प्रचंड प्रमाणात कधी नाही तो एवढ्या मोठ्या प्रमाणात हिंदुस्थानामध्ये मिळतो आहे.
यावेळी अस्लम राऊत म्हणाले की सुनील तटकरेंनी शेकाप कसा संपेल, त्यांचे उमेदवार कसे पडतील हेच पाहिले. त्या तटकरेंचा बदला आपल्याला घ्यायचा असल्याने इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागा असे आवाहन कार्यकर्त्यांना केले. lokshakti live साठी प्रमोद जाधव, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.